राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
नाही, सरकार असं अं, मराठ्यावर अन्याय नाही करू शकत. अं, म्हणजे त्यांच्याबद्दल सकारात्मक आणि आमच्या अं, बाबत नकारात्मक ही भूमिका मराठ्यांच्या बद्दल अं, महाराष्ट्रातल्या सरकार नाही घेऊ शकत. कारण आमच्या हक्काचं आरक्षण आहे. कारण त्यांना जसं वाटतंय की आरक्षण असून सुद्धा आणखीन जास्तीचं मिळावं, म्हणजे असून सुद्धा जसं वरबाडा वाटतंय ते अं, येवल्याच्या त्या छगन भुजबळला, अं, तसं आम्ही वरबडत नाहीये. आमचं हक्काचं आहे, आमच्या नोंदी आहेत, आमचं हैदराबादचं गॅजेट आहे, सातारा संस्थांचं आहे, मराठा आणि कुणबी एक आहे, त्र्याऐंशी क्रमांकाला अ, तशा नोंदी सुद्धा आहेत. यांच्यासारखं अ, याच्यासारखं आम्ही खात नाही सगळ्या दिनाचं. त्यामुळे सरकार आमच्यावर अन्याय करणार नाही. सरकारने जर तसं केलं तर सरकारला मागात पडतं. सरकार जर पुन्हा पहिल्यासारखंच करायला लागलं, आम्हाला त्यांची गरज आहे त्यांची गरज आहे, तर पुन्हा सरकारचे हाल होणार, मग आमचा नाविलाज.
अं, काल मुख्यमंत्री असंही म्हणाले की जी मागणी केली आहे तुम्ही त्यांनी ओबीसी किंवा कुणबी जातीची सर्टिफिकेट ती खोटी आहे, या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्यात येईल आणि जर कोणी खोटी अशी इश्यू झाली असेल तर देणाऱ्यावर आणि घेणाऱ्यावर दोघांवरही कारवाई.
मग बरोबर आहे ना, आमची एकही खोटी नाही तरी तुम्ही त्यांचं ऐकून जाणून बुजून आमच्यावरती अं, काय म्हणते त्याला ती कारवाई करणार. कारण जशा केसेस खोट्या केल्या तुम्ही लाखो पोरांवरती मराठ्यांच्या, तसे तुम्ही आमच्या नोंदी सापडलेल्या असूनही त्या खोट्या ठरविणार. म्हणजे तुम्ही परत त्या ओबीसीच्या येवल्याच्या नेत्याकडून बोलणार आणि मराठ्यावर अन्याय करणार त्या रद्द करून, खऱ्या जरी असल्या तरी. आता खरे असले तरी तुम्हीच रद्द करणार आणि कसे असले तरी तुम्हीच करणार, कारण ओलं उभं तुमचंच जळतंय, कारण सरकार तुमचं आहे ना, त्यामुळे कसं तुम्ही जळणार. पण तुम्ही हे पण करा ना, ज्या मंडल कमिशनना चौदा टक्के आरक्षण दिलंय त्यांना जे रूल दिले होते त्या रूलनुसार त्यांनी आरक्षण दिले की नाही ती चौकशी करा आणि त्यांच्यावर कारवाई करा, तेही चौदा टक्के रद्द करा, त्याच्यावरती पण.